नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. रेडिओ मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग बिग बॉसच्या घरात जाऊया. पण बिग बॉसच्या घरात नको, बिग बॉसच्या घराबाहेरच खूप चर्चा सुरू आहे, त्याविषयी बोलूया. झालंय असं की VarshaUsgaonker पहिल्या दिवसापासून बिग बॉसच्या घरामध्ये ज्या प्रकारे त्यांचा जो वावर आहे तो प्रेक्षकांना, अनेक त्यांच्या चाहत्यांना आवडतोच आहे आणि घराबाहेर जे त्यांच्यासोबत काम केलेले कलाकार आहेत ते सुद्धा VarshaUsgaonker यांचं कौतुक करत आहेत. आणि हे कौतुक कोणी केलं आहे ठाऊक आहे? जग्गू दादा. होय, जॅकी श्रॉफ यांनी वर्षा उसगावकरचं सोशल मीडियावरती कौतुक केलंय आणि म्हणाले की तू खूप छान खेळतेस, जशी खेळतेस तशीच खेळ, तुला पाहून खूप भारी वाटतंय, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी सोशल मीडियावरती दिली आहे. म्हणजे जॅकी श्रॉफ सुद्धा बिग बॉस पाहत आहेत बरं का, आणि मुंबईचेच आहेत ते आणि मराठी तर इतकं छान बोलतात. तर VarshaUsgaonker यांचं काम त्यांना आवडत आहे. आणखीन एक कलाकार आहे ज्यांनी VarshaUsgaonker यांचं कौतुक केलं आणि ती आहे आपली नो एंट्रीवाली पुढे धोका म्हणजे सई ताम्हणकर. सई ताम्हणकर म्हणाली आहे की मी बिग बॉस तसं पाहत नाही, पण रील्सच्या माध्यमातून NikkiTamboli आणि वर्षाताईंच्या रील्स समोर येत असतात, त्यामुळे एवढं लक्षात येतं आहे की काहीही असो, कितीही राग येवो, वर्षाताई त्यांचा संयम सोडत नाहीत. तर चला, सेलिब्रिटींनी कौतुक केलेलं आहे आणि वर्षा मॅडम अशाही खूप मोठ्या सेलिब्रिटी आहेतच. तर आता कॅप्टन्सी टास्कमध्ये त्या उभ्या आहेत, त्यांना पुन्हा एकदा कॅप्टन होण्याची संधी मिळणार का हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी आणि घटना जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. याशिवाय तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.